नमस्कार मित्रांनो, महत्त्वाच्या कामासाठी जाताना दही साखर का खातात? यामागे आहे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात शतकानुशतके अनेक प्रथा आणि परंपरा पाळल्या जातात. त्या परंपरेमागील अनेक वेळा कारणंही लोकांना माहिती नसतात, पण पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे म्हणून ती पाळली जाते. अशी एक प्रथा आहे ज्यामध्ये शुभकार्य असो, परीक्षा, नोकरीसाठी मुलाखत, काहीही असो, आपली आई किंवा आजी त्या व्यक्तीला घरातून बाहेर पडण्यापूर्वी दही साखर देते. यामागे अशी मान्यता आहे की दही साखर खाल्ल्यास ते काम चांगले होते. पण तुम्हाला यामागील धार्मिक आणि शास्त्रीय कारण माहिती आहे का? शुभ कार्यासाठी जाताना दही साखर का खाल्ली जाते? आयुर्वेदात दह्याला अतिशय महत्त्व आहे. दही हे आपल्या शरीराला थंड ठेवतं. दह्याचं सेवन हे आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार दह्याचा संबंध हा चंद्राशी आहे. त्यामुळे महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना दही खाल्ल्यास तुमचा आत्मविश्वास मजबूत होतो अशी मान्यता आहे. त्याशिवाय दही साखर खाल्ल्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा नाशही होतो. काय कारण आहे शास्त्रीय हे जाणून घ्या. हे झालं धार्मिक कारण. आता जाणून घेऊया या प्रथेमागील शास्त्रीय कारण काय आहे. तर दही हे थंड असतं, शिवाय ते अन्न पचवण्यास मदत करतं. दह्यातील calcium, vitamin B two, B twelve, potassium आणि मॅग्नेशियम आपल्या शरीराला ऊर्जा प्रदान करतात. तर साखरेत कार्ब्स असतात जे रक्तातील साखरेची पातळी मजबूत करतात आणि मेंदूला रक्ताभिसरण करून स्मरणशक्ती वाढवतात. त्यामुळे जेव्हा आपण महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जातो, ज्यावेळी परीक्षा, मुलाखत किंवा अजून काही महत्त्वाचं काम असेल तर आपण आधीच तणावग्रस्त असतो. अशावेळी दही साखरेचं सेवन केल्यास शरीराला थंडाव्यासह मेंदूला चालना आणि शरीराला ऊर्जा मिळते. मग तुम्ही शांत मनाने तुमचं कामही करू शकता. आता शास्त्रीय कारण कळल्यानंतर तुम्हीही आईला काय हे दही साखर देते असे न म्हणता ते आवडीने खाणार ना? आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.